जर तुमच्याकडे सुद्धा जुने पाने परकर किंवा पेटीकोट असतील आणि ते जर तुम्ही आत्तापर्यंत टाकून दिले असतील तर इथून पुढे कधीच टाकू नका. किंवा जुन्या परकरचा आपण कशा उपयोग करू शकतो हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण कधी पण गावाला जातो किंवा आठवडाभर किंवा महिनाभर म्हणा सुट्टीला गावी जातो तेव्हा घर बंद असतं, दरवाजा बंद असतो. मग अशा वेळी घरामध्ये आपली जी काही टी व्ही असते, एल सी डी असो किंवा एल ई डी, हे मोठी टी व्ही असते आणि हिला झाकण्यासाठी बाजारातून आपण महागडे कवर आणतो. तर कवर आणण्याची गरज नाही. जे काही आपल्या घरामध्ये जुने पाने, परकर किंवा पेटीकोट आहेत ना, तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या टी व्हीवरती एक कवर म्हणून, झाकण म्हणून टाकण्यासाठी ना जुन्या पेटीकोटचा किंवा परकरचा नक्कीच वापर करू शकता. जर टी व्ही मोठी असेल तर तुम्ही परकर आडवा टाकू शकता किंवा टी व्ही जर छोटी असेल तर तुम्ही उभ्या बाजूने देखील असा परकर टाकू शकता. त्या जुन्या परकरची ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.